गिरगाव जंगलात पट्टेरी वाघाचा धुमाकूळ, चिचू झोरे यांच्या गायीचा बळी, परिसरात भीतीचे सावट. भुदरगड तालुक्यातील गिरगाव धनगरवाडा येथे गेल्या चार दिवसांपासून वन्यजीवांची हालचाल वाढल्याच्या तक्रारी येत होत्या. मात्र पट्टेरी वाघ नसल्याचे सांगणाऱ्या वन विभागाला आता चांगलीच चपराक बसली आहे. स्थानिक धनगर शेतकरी चिचू झोरे यांची चरायला गेलेली गाय वाघाने घेतलेल्या हल्ल्यात ठार झाली असून तिचे शरीर जंगलात फस्त केलेले आढळले. या घटनेनंतर शेतकरी व ग्रामस्थांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. परिसरातील जनावरांचे जीव धोक्यात आल्याने धनगरवाडा तसेच शेजारील शेणगाव-फये परिसरातील नागरिकांनी वन विभागावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. स्थानिकांचा आरोप आहे की त्यांनी अनेकदा वाघाच्या हालचालीबाबत सूचना दिल्या होत्या, मात्र वन विभागाने गांभीर्याने न घेतल्याने हा प्रसंग ओढवला. ग्रामस्थांनी तातडीने वाघाचा बंदोबस्त करावा तसेच शेतकऱ्यास योग्य ते नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. News bureau, Manchester Times.